चंद्रकोर आणि गळ्याभोवती सर्पाचा विळखा घालून शांत चित्तेने ध्यानस्थ बसलेले भगवान शंकर आपण नेहमी पाहतो, फोटोमध्ये पाहतो, मूर्तीमध्ये पाहतो. शेषनागावरती आपले आसन करून बसलेले भगवान श्री विष्णू आपण पाहतो. वाघावरती आपली आदिमाया शक्ती बसलेली पाहतो. परंतु आपल्या मनामध्ये एक प्रश्न तयार होतो, वारकरी धर्माचं पंढरीचा पांडुरंग, भागवत धर्माचं लाडकं दैवत मायबाप पांडुरंग. पांडुरंगाच्या कानात माशाच्या आकाराची कुंडले आहेत. कित्येक जणांना प्रश्न पडतो की पांडुरंगाच्या कानामध्ये माशाच्या आकाराची कुंडले का बरं असतात? तर त्याच्या मागे एक सामाजिक अर्थ आहे आणि आध्यात्मिक अर्थ सुद्धा आहे. प्रत्येक गोष्टीला पुरावा निश्चित आहे आणि याची कथा आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीचा पांडुरंग आहे आणि हे शाश्वत विष्णूचे द्वापारयुगातील दुसरा अवतार आहे आणि दशावतारातील हा नववा अवतार आहे. पांडुरंगाच्या कानामध्ये माशाची कुंडलं असतात. ती माशाची कुंडले नसून ती माशाच्या आकाराची कुंडले असतात. यामध्ये एक सामाजिक अर्थ आहे आणि त्याची कथा आपण पाहूया. कोळी समाजातील एक भक्त होता. त्याचा मासे पकडण्याचा व्यवसाय होता. त्याची पंढरीच्या पांडुरंगावर अफाट श्रद्धा होती. तो मंदिरातून दर्शन घेऊन गेल्यानंतरच आपलं काम करायचा. अगदी मनापासून भगवंताचं दर्शन घ्यायचं आणि मगच आपलं काम चालू करायचं. मासे पकडणं हा त्याचा व्यवसाय होता. मासे त्यांना दररोज सापडत होते, परंतु त्याच्या मनामध्ये एक इच्छा होती, मला काहीतरी पांडुरंगाला द्यायचं आहे. एक दिवस त्या भक्ताला भरपूर मासे सापडले आणि सुंदर असे त्याने दोन मासे घेतले. अशी इच्छा व्यक्त केली की मला हे दोन मासे पंढरीच्या पांडुरंगाला द्यायचे आहेत आणि तो मासे हातात घेऊन चालू लागला. मंदिराच्या जवळजवळ आला. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेर ब्राह्मण लोक तसेच अनेक लोक, भक्तगण त्या ठिकाणी उभे होते. मासे हातात बघितले आणि त्याला अडवलं आणि विचारलं, अरे बाबा, हे मासे घेऊन चाललायस कुठे मंदिरात? त्या कोळेची पांडुरंगावरती अफाट श्रद्धा होती. त्याने सांगितले, माझ्या पांडुरंगाला मासे द्यायला चाललोय. त्यानं सरळ उत्तर दिलं. जे पंडित आहेत, ब्राह्मण आहेत, त्यांनी अडवलं आणि म्हणाले, अरे बाबा, तू हे काय करतोय? तू जे हे करतोयस ते पाप आहे. पांडुरंगाला मासे चालत नाहीत. तू बाहेर हो. तू मासे घेऊन आत गेलास तर तुला पाप लागेल आणि आम्हालाही पाप लागेल, देवाचा कोप होईल, असं म्हणून त्याला धक्का मारून बाहेर काढलं. त्याच वेळेस असा चमत्कार घडला की ज्याने अखंड विश्व निर्माण केले तो पांडुरंग परमात्मा त्यांच्या समोर अवतरले. प्रगट झाले पांडुरंग आणि म्हणाले, सोडा रे त्याला, येऊ द्या त्याला माझ्यापर्यंत. आणि तो कोळी भगवंतासमोर नतमस्तक झाला आणि मासे हातामध्ये दिले. पांडुरंगाने हाताने मासे घेतले. त्यावेळी पांडुरंगाने सांगितले, अखंड सृष्टी निर्माण करणारा मी आहे आणि सृष्टीमध्ये असणारा प्रत्येक जीवजंतू मी निर्माण केला आहे आणि प्रत्येक जीवजंतूचा माझ्यावरती अधिकार आहे. प्रत्येक जात, धर्म, पंथाचा माझ्यावरती अधिकार आहे. म्हणून या माशांचा सुद्धा माझ्यावरती अधिकार आहे. माझ्या भक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी मी तो परिधान करीन. तेव्हापासून पंढरीच्या पांडुरंगाने माशाच्या आकाराची कुंडल आपल्या कानामध्ये घातली. याचा प्रत्यक्ष पुरावा अभंगामध्ये आहे. मकर कुंडले तळपती श्रवण, कंठी कौस्तुभमणी विराजित, सुंदर ते ध्यान उभे विटेवरी. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.